वाई गाय गोजवाडी नवरू नवरू लक्ष्मणाची नी गोडी लाता मारे चार पैसा खडाखडी कोयबर तेलनी डोक्याला लाकडला कुकू गोटा.
वाई गाय मोठे बाजी जवरू बाजी नवरू लक्ष्मणाचे देवी चार पैसा खडा कोयबर ते गाडा चाल
चाल गाड वाटला ती तूर चाल पाय वाटला.
गाडा चाल गाळ वाटला ती दूर चाल पाय वाटला.
गाडा चाल
गाडा चाल गाड वाटला ती तूर चाल पाय वाटला.
गाडा चाल गाळ वाटला ती दूर चाल पाय वाटला.
तीज वाटला जोकाया वडू
वाटला जोकाया वडू तीच वाटला जोकाया वडू.
तीज वाटला जोकाया वडू तीज वाटला जोकाया वडू.
तीच वाटला जोकाया वडू तीच वाटला जोकाया वडू.
तीज वाट
तीज वाटला जोकाया वडू तीज वाटला जोकाया वडू.
तेवर बस मोरुनी मोरी तेवर
बसना मोरी तेवर बस मो
तेवर बस मोरून मोरी तेवर बस मोरून मोरी.
मोरू मोरीला काही ना बोल मोरू
मोरू मोरीला काही ना बोल.
मोरू मोरीला काही ना बोल मोरू मोरीला काही ना बोल.
देखर मोरू जंगलनी हवा देखर मोरू जंगलनी हवा
चला बाळा मरडे घ्या.
देख र मोरू जंगली हवा देख र मोरू जंगली हवा.
देखर मोरू
देख र मोरू जंगलनी हवा देख र मोरू जंगलनी हवा.
देख र मोरू जंगली हवा देख र मोरू जंगली हवा.